jalgaon त unmesh pati यांचं तिकीट कापल्यामुळे ते नाराज असल्याचं कळतंय. भाजपच्या बैठकीला unmesh pati यांनी अनुपस्थिती लावली आहे. या बैठकीमध्ये अनुपस्थित राहिल्यामुळे राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलेलं आहे. गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. unmesh pati यांच्या नाराजीचा फटका त्यामुळे भाजपला बसण्याची शक्यता आहे. सचिन गोसावी आपल्याला अपडेट देत आहेत. सचिन, उन्मेष पाटलांची नाराजी भाजपला किती भोवणार?
निश्चितच नम्रता, आपण जर बघितलं तर आज गिरीश मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. jalgaon शहरातील ब्राह्मण सभागृह या ठिकाणी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि भाजपकडून jalgaon जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, आमदार, खासदार, नगरसेवक यांना लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नेमकी काय तयारी करायची आहे, कारण jalgaon जिल्ह्यात दोन्ही रावेर लोकसभा मतदारसंघ आणि jalgaon लोकसभा मतदारसंघ अशा दोन्ही मतदारसंघाचे उमेदवार हे जाहीर करण्यात आलेले आहेत.
हम्म बर
jalgaon लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार unmesh pati यांचे तिकीट कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आज जो मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यामध्ये विद्यमान खासदार जे आहेत unmesh pati हे अनुपस्थित होते आणि त्यांच्या अनुप ते अनुपस्थित राहिल्यामुळे त्यांच्या याला खूप चर्चांना उधाण आलेलं आहे आणि ते कुठेतरी नाराज आहेत. आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांनी देखील नाराजी व्यक्त केली होती. त्यांचं तिकीट कापल्यामुळे दहा ते बारा गावातील शेतकरी नाराज असल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे आणि पक्षानं पक्षांतर्गत देखील अनेक जण नाराज असल्यामुळे unmesh pati हे या बैठकीला नसल्याने अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि कुठेतरी याचा फटका हा भाजपला आगामी लोकसभा निवडणुकीत बसू शकतो असं देखील चित्र आता जिल्ह्यात उभं राहिलेलं आहे.
हम्म
नम्रता.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.